नमस्कार, Home made recipe शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण दिवाळी फराळातील सातवी रेसिपी कुरकुरीत शेवचा चिवडा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. चवीला अप्रतिम लागतो, लहानांपासून मोठ्यांना खूपच आवडेल अशी ही रेसिपी आज आपण बनवतोय. ही रेसिपी बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. डाळ तुम्ही घरची वापरली किंवा विकतची वापरली तरीही चालेल. इथे मी विकतच्या डाळीचा वापर या पिठासाठी करणार आहे. मोजून अर्धा किलो डाळ आपल्याला मापून घ्यायची आहे. डाळ मापून घेतल्यानंतर स्वच्छ निवडून घ्यायची. आता यामध्येच डाळ मापायचं जे भांडं आहे याला चिपटं म्हणतात. या चिपट्याने अर्धा चिपटा तांदूळ आपल्याला मापून घ्यायचा आहे आणि हे तांदूळही स्वच्छ निवडून घ्यायचे आणि या डाळीसोबत मिक्स करून गिरणीतून याचं पीठ दळून आणायचं आहे. आपल्याला ही डाळ तांदूळ भाजून भिजून काही घ्यायची नाही आहे, असंच आपल्याला पीठ दळून आणायचं आहे. पीठ तयार होते तोपर्यंत इथे लसूण सोलून घेऊयात. इथे पाच गड्डी लसूण घेतलाय, तो साल काढून स्वच्छ सोलून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपलं पीठही तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने बघा, अगदी बारीक असं हे पीठ मी दळून आणलेलं आहे. आता या पिठातील थोडंसं पीठ, दोन वाटी पीठ आपण बाजूला एका भांड्यामध्ये काढून ठेवूयात. आता हे पीठ घेतलंय, हे एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्वात आधी आपण मिक्सरचं भांडं घेऊयात. सोलून घेतलेला लसूण यामध्ये घालायचा, एक चमचा जिरे घालायचे, एक चमचा ओवा घालायचा. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि हा मसाला मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बघा मी हा मसाला वाटून घेतलेला आहे. इथे आपला शेवसाठी लागणारा मसाला तयार झाला आहे. आता आपण दळलेलं पीठ आहे ते घ्यायचं. आता यामध्ये बेसिक मसाले घालून घेऊयात. दोन चमचे काश्मीरी लाल तिखट घालायचं आहे, अर्धा चमचा हळद, एक छोटा चमचा हिंग घेतलाय तो घालून घ्यायचा. डाळीचा पदार्थ आहे यासाठी हिंग वापरायचा. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. अर्धा ते पाऊण चमचा मीठ मी यामध्ये घालून घेतलेला आहे. आता तयार केलेली लसूण, जिरं आणि ओव्याची पेस्ट आहे त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. ही पेस्ट पाण्यामध्ये एकसारखी एकजीव करून घ्यायची. आता इथे मी स्टेनर घेतलेला आहे म्हणजेच गाळण. तयार केलेली पेस्ट आपल्याला या पिठामध्ये गाळून घालायची आहे. अशा पद्धतीने थोडीच घालायची, एकदम न घालता थोडी थोडी करून यामध्ये घालून घ्यायची आणि हा मसाला चमच्याने अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचा. म्हणजे या मसाल्यातील जेवढा गर निघेल लहान आकाराचा तो या शेवमध्ये जाईल, म्हणजे या पिठामध्ये जाईल आणि चवीला खूप छान अशी ही शेव तयार होईल. थोडं थोडं करून घालायचं आहे अशा पद्धतीने. बघा सगळं मी मसाल्याचं पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता हा आपल्याला गाळणीमध्ये जो गर राहिला आहे त्यावरती थोडंसं साधं पाणी घालून घ्यायचं आहे आणि हा गरी छान असा एकसारखा आपल्याला निथळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने प्रेस करून आपल्याला संपूर्ण मसाला यामध्ये जाईल इथपर्यंत प्रेस करून घ्यायचं आहे. आता आपण हाताने हे पीठ भिजवायला सुरुवात करूयात.
आता यामध्ये आपल्याला पाण्याचं प्रमाण पिठाच्या अंदाजावरती अवलंबून आहे. इथे लागेल तसं आपल्याला पाणी यामध्ये घालायचं आहे आणि अगदी सरसरीत असं हे पीठ कालवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली शेव छान अशी कुरकुरीत तयार होईल. मी बघा अशा पद्धतीने हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. अगदी पातळही नाही आणि अगदी घट्टही नाही, आपल्याला अशा पद्धतीने हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजवलं की यावरती झाकण ठेवून हे पीठ मुरण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवून देऊयात. आता आपण मगाशी जे पीठ एका बाउलमध्ये बाजूला ठेवलेलं होतं ते पीठ घेऊयात. सर्वात आधी हा टेबल स्वच्छ करून घेऊयात. आता जे बेसन पीठ आपण बाउलमध्ये ठेवलंय ते घेतलंय, त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं, अर्धा चमचा हळद घालायची. गाळणीमध्ये जो ओव्याचा, लसणाचा आणि जिऱ्याचा गर आलाय तो एक चमचा यामध्ये घालून घ्यायचा. एकसारखं मिक्स करायचं. यामध्ये थोडासा खाण्याचा सोडा घालायचा, यामुळे ही पापडी चवीला खूप छान लागते आणि तेलामध्ये घातल्यानंतर छान अशी फुलून येते. यासाठी थोडासा चिमटभर सोडा यामध्ये घालून घेतलाय. आता यामध्ये पुरेसं पाणी घालून हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघा, अगदी घट्टही नाही अगदी पातळही नाही, अशा पद्धतीने आपल्याला हे पापडीचं मिश्रण भिजवून घ्यायचं आहे. यावरती झाकण ठेवूया आणि हे मिश्रण आपण थोडा वेळ बाजूला ठेवून देऊयात. आता गॅस चालू करायचा. गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, यासाठी गॅस मोठा केला आहे. आता आपण सर्वात आधी पापडी पाडून घेऊयात. पापडी पाडायची जाळी आहे ती शेवग्यामध्ये घालून घ्यायची. पापडीचं जे मिश्रण बनवून ठेवलं आहे ते एकसारखं फेटून घ्यायचं. यामध्ये दोन चमचे कडकडीत गरम केलेलं तेल घालून घ्यायचं, यामुळे ही पापडी कुरकुरीत व्हायला मदत होते. आता हे मिश्रण आपण शेवग्यामध्ये भरून घेऊयात. शेवग्याला वरून बंद करून घ्यायचं. इथे मी पूर्वतयारी म्हणून एका ताटावरती निथळून शेव निथळून निघावी यासाठी इथे मी स्टेनर वापरलेला आहे, म्हणजेच फुलके भाजायची जाळी वापरलेली आहे. याने काय होईल, तेल जर एक्स्ट्राच असेल ते बाहेर निघून जाईल. आणि दोन झारे घेतलेले आहेत. आता गॅसवरचं तेल गरम झाले का ते पाहूयात. यामध्ये एक छोटासा पिठाचा थेंब घालून पाहायचा. जर पिठामध्ये टाकल्यानंतर थेंब तेलावरती तरंगायला सुरुवात झाली तर समजायचं तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. आता यावरती आपण पापडी पाडायला सुरुवात करूयात. जेवढी बसेल तेलामध्ये तेवढी पापडी यावेळेस घालून घ्यायची आणि उलटून पुलटून दोन्ही बाजूने कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची. पापडी भाजताना गॅस मध्यम ठेवायचा आणि छान कुरकुरीत होईपर्यंत तळून झाली की बाजूला काढून घ्यायची. अशाच पद्धतीने संपूर्ण पिठाची पापडी तळून घ्यायची. म्हणजे आपली घरच्या घरी ही पापडी तयार झालेली आहे. आता आपण पुढची प्रोसेस करण्यासाठी सुरुवात करूयात. तुम्ही पाहू शकता ही पापडी छान अशी कुरकुरीत झालेली आहे, रंगही खूप छान आला आहे आणि सुगंधही याचा खूप छान येतोय. अजिबात तेलकट न होणारी कुरकुरीत पापडी तयार झालेली आहे. आता आपण हे पापडीचं ताट आहे ते बाजूला ठेवून देऊयात आणि पुढची तयारी करून घेऊयात. शेव पाडायची तयारी करून घेऊयात.
इथे जे भिजवलेलं पीठ आहे शेवचं ते घ्यायचं आहे. त्याआधी आपण त्यासाठीही फुलके भाजायची जाळी घेतली, एक खाली ताट घेतले, त्यामुळे एक्स्ट्राचं तेल या जाळीतून ताटामध्ये पडेल. आता तीच प्रोसेस आपल्याला पुन्हा करून घ्यायची आहे. कडकडीत चार चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे कढईमध्ये, ते या मिश्रणामध्ये घालून घ्यायचं, एकसारखं मिक्स करून घ्यायचं. शेवग्याला शेव पाडायची जाळी लावून घ्यायची आहे आणि हे पीठ एकसारखं गोठून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने शेवला छान असा कुरकुरीतपणा यावा यासाठी यामध्ये थोडासा फूड कलर घालायचा, यामुळे या शेवला अगदी मार्केटसारखा फ्लेवर येईल, म्हणजे दिसतानाही खूप सुरेख दिसेल. अशा पद्धतीने एकसारखी फेटून घेतली की लगेच आपण शेव पाडायसाठी शेवग्यामध्ये हे पीठ भरून घ्यायचं. तेल अगदी कडकडीत गरम करून घेतलेलंच आहे. याच तेलामध्ये आपण ही शेव पाडायला सुरुवात करायची. आपण मगाशी पापडी पाडलेली, त्यानंतर गॅस बंद केलेला नाही आहे, त्याच गॅसवरती आपण लगेच पुढची प्रोसेस करून घ्यायची आहे. जेवढी बसेल तेवढी शेव आपण यामध्ये घालून घ्यायची. तेल छान असं कडकडीत गरम असेल तरी शेव छान अशी कुरकुरीत भाजली जाते. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, खूप सुरेख अशी ही शेव पडली गेलेली आहे. शेव भाजत असताना गॅस मध्यम ठेवायचा आणि शेव कुरकुरीत होईपर्यंत चांगली उलटून पुलटून भाजून घ्यायची. अशा पद्धतीने बघा, दिसताना तर खूप सुरेख दिसते. आता ही भाजलेली शेव आपण तेलातून बाजूला काढून घ्यायची. काढतानाही आपण अशा पद्धतीने झाऱ्याचा उपयोग करून काढून घ्यायची आणि संपूर्ण शेव अशा पद्धतीने तळून घ्यायची. इथे आपली शेव ही तयार झालेली आहे. आता आपण पुढची प्रोसेस करून घेऊयात. बुंदी पाडायची आहे. या शेवमधून राहिलेलं थोडंसं पीठ मी बाजूला ठेवलं आहे, हे पाहू शकता अशा पद्धतीने. यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि अगदी गरगरीत ज्या पद्धतीने बुंदी पाडतो तसं आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने गॅसवरचं तेल गरमच आहे. आता आपण बुंदी पाडायला सुरुवात करूयात. इथे मी बुंदी पाडायचा झारा घेतलाय. अशा पद्धतीने तुम्ही याऐवजी घरातील आपण तळण्यासाठी वापरतो झारा तो घेतला तरी चालेल. आता याच तेलामध्ये ही बुंदी तळण्यासाठी घालून घ्यायची. अशा पद्धतीने बघा, ही छान अशी बुंदी तेलावरती तरंगायला सुरुवात झाली म्हणजे बुंदी छान अशी फुलली जाते. छान दोन्ही बाजूने एकसारखी बुंदी तळून घ्यायची आणि लगेच तेलातून ही बुंदी बाजूला काढून घ्यायची. इथे आपली बुंदी ही तळून झालेली आहे. सर्वात आधी आपण पापडी बनवली होती तीही तयार झालेली आहे. शेव तर तुम्ही पाहिलीच आहे, खूप छान कुरकुरीत तयार झाली आहे, तीही तयार झालेली आहे आणि बुंदीही तळून घेतलेली आहे. आता याच गरम तेलामध्ये आपल्याला एक वाटी शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. गॅस मोठा ठेवायचा आणि हे शेंगदाणे तेलामध्ये कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. तेलामध्ये शेंगदाणे भाजून झाले की ते आपण लगेच बाजूला काढून घ्यायचे. ज्या पद्धतीने शेंगदाणे तळून घेतले त्याच पद्धतीने भाजकी डाळ आहे म्हणजेच डाळवत ते घालून तेलामध्ये तेही चांगलं भाजून घ्यायचं अशा पद्धतीने. आता ही भाजलेली डाळ तीही आपण शेंगदाणे काढलेलं भांडं आहे त्यावरतीच काढून घेऊयात. थोडा कढीपत्ता घेतलाय तोही आपण तेलामध्ये छान कुरकुरीत भाजून घेऊयात.
कढीपत्ता भाजत असताना हळूहळू करा, भाजू शकतो. अशा पद्धतीने कढीपत्ताही कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आणि याच ताटामध्ये काढून घ्यायचा. आता एक मोठ्या आकाराचं घमेलं किंवा पातेलं घ्यायचं आहे. तयार केलेली कुरकुरीत शेव यामध्ये घालून अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायची. यावरती तयार केलेली पापडी घालून घ्यायची, तीही एकसारखी मिक्स करायची. आता यावरती तयार केलेली बुंदी आहे ती घालून घ्यायची. शेंगदाणे, डाळ, कढीपत्ता जो आपण भाजून ठेवला आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आणि एक जीव होईल इथपर्यंत मिक्स करून घ्यायचं. छान असा कुरकुरीत मार्केटसारखा शेव चिवडा खाण्यासाठी तयार झालेला आहे. वरून आणखीन छान फ्लेवर यावा यासाठी यावर मी थोडासा चाट मसाला घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट घालून घेतलं तरी चालेल. एकसारखं मिक्स करायचं आणि खाण्यासाठी कुरकुरीत शेव चिवडा सर्व करायचा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, मजेत राहा. व्हिडिओ पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.